चौरंगाची अतिशय सुंदर अशी रांगोळी. ही रांगोळी स्टँडर्ड साईजच्या चौरंगाला अतिशय उत्तम अशी बसते. याच रांगोळीचा प्रत्येक भाग मी हा वेगवेगळा केलेला आहे, जेणेकरून ही तुम्ही पाटासमोर किंवा पंक्तीमध्ये सुद्धा हिचा वापर करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आपला चौरंग हा थोडा मोठा साईजचा आहे, तर त्यासाठी मी अशी दोन फुलं तयार केलेली आहेत. ही दोन्ही फुलं तुम्ही या चौरंगाच्या साईडला इथे अशी ॲडजस्ट केली की चौरंगाची साईज वाढते आणि महिरप पण एकदम सुंदर दिसते. या फुलांभोवती मी अशा पाकळ्या तयार केल्या आहेत. त्या पाकळ्या तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा अरेंज करू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा सगळ्या अरेंज करू शकता आणि तुम्ही त्याचा विविध पद्धतीने तुमच्या कल्पकतेनुसार वापर करू शकता. या पाकळ्या तुम्ही या इथे फुलांच्या इथे अशा पद्धतीने सुद्धा मांडून महिरपीला वेगळा हे देऊ शकता.